या कलियुगातला असं म्हणतात की चालता बोलता देव बाळूमामा आहे. ताई सांगा ना हो, या बाळूमामाच्या नावात नेमकं काय? आता ज्यांना बाळूमामा देवच कळाला नाही त्यांना मामाच्या नावाचं महत्व सांगून तरी काय कळणार नाही. मग अशा सर्वसामान्य लोकांना मी सांगत असते, दादा आम्हा बाळूमामा भक्तांना गुळापेक्षा सुद्धा गोड काय असेल तर ते माझ्या बाळूमामाचं नाव आहे. ऐकू द्या. हॅलो हॅलो. मामा तुमच्या दर्शनाची लागली ओढ. इको वाढवा दादा. मामा तुमच्या दर्शनाची लागली ओढ. अहो बाळू मामा नाव तुमचं गुळाहुनी गोड, गुळाहुनी गोड. बाळू मामा नाव तुमचं गुळाहुनी गोड, गुळाहुनी गोड. टाळी टाळी. मामा तुमच्या दर्शनाची लागली ओढ, मामा तुमच्या दर्शनाची लागली ओढ. आहो बाळू मामा नाव तुमचं गुळाहुनी गोड, गुळाहुनी गोड. बाळू मामा नाव तुमचं गुळाहुनी गोड, गुळाहुनी गोड. चिमन पाखरांनो सांगा कोकरांनो, आदमापूरची वाट मला दावा मेंढरांनो. चिमन पाखरांनो सांगा कोकरांनो, आदमापूरची वाट मला दावा मेंढरांनो. मामा तुमच्या दर्शनाची मनी माझ्या ओढ, मामा तुमच्या दर्शनाची मनी माझ्या ओढ. आओ बाळू मामा नाव तुमचं गुळाहुनी गोड, गुळाहुनी गोड. बाळू मामा नाव तुमचं गुळाहुनी गोड, गुळाहुनी गोड.
गुळापेक्षा सुद्धा गोड काय असेल तर आम्हाला आमच्या बाळूमामाचं नाव आहे. या कलियुगातला चालता बोलता देव म्हणजे माझी बाळूमामा आहे. बाळूमामा म्हणजे साधा सुद्धा देव नाही. आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा आणि नशिबात नसणारी गोष्ट सुद्धा तुम्हाला प्राप्त करून देणारा देव म्हणजे माझे बाळूमामा आहे. विठ्ठल विठ्ठल.